आपल्या इथं सर्वायकल स्पॉन्डिलायटिस आणि एल फोर एल फाईव्ह मध्ये डिस्क बल्ज होता सरांना. त्या संदर्भात सर बँकेमध्ये काम करतात. तर सरांना आपल्या उपचार पद्धतीमुळं म्हणजे काय रिझल्ट आला काय नाही त्यांच्याकडूनच आपण जाणून घेणार आहोत. सर, सर्वप्रथम आपलं नाव सांगा सर.
तर माझं नाव वाघमारे अजय कुमार शिवाजी, राहणार सास्तूर, तालुका लोहारा, जिल्हा धाराशिव.
तसं तुम्ही काम वगैरे काय करता सर?
मी बँकेमध्ये हाऊसकीपिंग स्टाफ आहे सर.
बरं, म्हणजे बसून वगैरे काम असते का?
हो, बसून ते कॅम्प्युटरवर.
बरं. सर, तुम्ही याच्या आधी बाकी दुसरीकडे कुठे कुठे उपचार वगैरे घेतले होते सर?
उपचार काय नाही घेतले, पण एम आर I report ते असं केलं होतं. काय तिथल्या अ, लातूरला सर.
कुठं केलं होतं आधी? मग तिथे काय गोळ्या, औषधं, उपचार घेतला होता?
हा हा, गोळ्या खाल्ल्या होत्या फक्त.
बरं.
त्याच्या नाही काय सर फरक पडला.
त्याच्यामुळे काय फरक वगैरे पडला नाही तुम्हाला? तर आपल्या उपचार पद्धतीनुसार तुम्हाला म्हणजे काय बदल पडला तुमच्या, म्हणजे जे काय आजार होता तुम्हाला?
हा, पूर्ण सर हे माझं मानातले ब्लॉकेज ते होते किंवा पाठीतले असं अंग माझं ते ताटत होतं आणि माझं सारखं सारखं मन जायचं त्या गोष्टीवर, मा म्हणजे मानावर ते.
हं. बर. हा.
आता ते स- सर्व पूर्णपणे कमी झालेलं आहे आणि आजार पण माझा कमी.
आपण तुम्हाला काय औषध गोळ्या दिल्या, इंजेक्शन दिलं कुठलं?
काहीच नाही सर.
आपली जी प्राचीन पद्धत आहे ते नैसर्गिक पद्धतीने आपण तुमच्यावर उपचार केले, पण ते उपचार करताना तुम्हाला काही त्रास आहे, असंही वेदना वगैरे झाल्या का?
हम्म. काहीच नाही सर, काहीच नाही.
वेदना वगैरे काय नाही?
एकदम खुल्या वातावरणात असं उपचार झाल्यासारखं झालं, काहीच त्रास नाही.
बरं. जो तुमचा हा व्हिडिओ होता, तर जे आपले जे श्रोते वगैरे सोशल मीडियावरती वगैरे शेअर करू शकतो?
हो सर, करू सर.
आता तुम्ही आपले जे श्रोते आहेत, आपल्या उपचार पद्धतीबद्दल काय सांगू शकाल त्यांच्या?
खरंच ज्यांना कोणाला असा त्रास आहे किंवा बसून काम करतात ते कॅम्प्युटरवर ते, तर खरंच त्यांनी एकदा इथे येऊन प्रयत्न व्हिजिट करावा आणि आजारापासून मुक्त व्हावं.
धन्यवाद सर.
धन्यवाद. सरांचा मनापासून आभारी आहे.